नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड येथील जय लखमा D M L T and paramedical कॉलेजचे संचालक सचिन गांजरे व संचालिका सौ अर्चना गांजरे यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज नगर येथे त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शनिवार पंधरा जूनला झालेल्या या कार्यक्रमामध्ये सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरेसह अन्य मान्यवर उपस्थित होते. सचिन गांजरे व अर्चना गांजरे यांचे D M L T and paramedical कॉलेजच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य असून या कार्याची दखल संबंधित संस्थेने घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या डी एम एल टी कॉलेजच्या माध्यमातून सचिन गांजरे आणि अर्चना गांजरे यांना यापूर्वी सुद्धा अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचे सामाजिक उपक्रम, रक्तदान व इतर उपक्रमामध्ये या D M L T paramedical कॉलेजच्या माध्यमातून त्यांचा सातत्याने सहभाग असतो. रिसोड शहर तथा परिसरातील विविध सामाजिक उपक्रमामध्ये D M L T and medical कॉलेजच्या माध्यमातून सहभागी होऊन सामाजिक उत्तरदायित्व निभावण्याची एक फार मोठी जबाबदारी अ, सचिन गांजरे व अर्चना गांजरे पार पाडित असतात.